डोंबिवली व कल्याण ग्रामीण भागातील विकासकामांबाबत आयुक्तांना निवेदन उबाठा कल्याण जिल्हाप्रमुख दीपेश पुंडलिक मात्रे यांची आयुक्त अभिनव गोयल यांच्याशी विशेष बैठक संपन्न शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने कल्याण जिल्हाप्रमुख दीपेश पुंडलिक मात्रे यांच्या नेतृत्वाखाली एक शिष्टमंडळाने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल यांची भेट घेऊन डोंबिवली व कल्याण ग्रामीण परिसरातील विविध विकास प्रकल्प नागरी समस्या व प्रशासनातील अडथळ्यांबाबत सविनय निवेदन सादर केले त्यानंतर एका विशेष बैठकीत विशेष मुद्द्यांवर चर्चा होऊन बैठक संपन्न झाली निवेदनात खालील प्रमुख मुद्द्यांवर लक्ष वेधण्यात आले एक वाहतूक नियोजनातील त्रुटी दूर करून वन वे सिस्टीम व सिग्नल सिंप्रोनायझेशनची तातडीने अंमलबजावणी दोन अपूर्ण कॉन्क्रीट रस्त्यांची कामे वेळेत पूर्ण करून स्वतंत्र देखरेख यंत्रणा स्थापन करणे तीन स्मार्ट सिटी व आरोग्य प्रकल्पांची गतीने अंमलबजावणी चार डोंबिवली दुर्गाडी रिंगरूट टप्पा तीन साठी स्वतंत्र सल्लागार समितीची नियुक्ती पाच अमृत योजना अंतर्गत जलप्रकल्पांचे प्रभावी व्यवस्थापन सहा एल सी एक रेल्वे ओव्हरब्रिजचे प्रत्यक्ष काम तत्काळ सुरू करणे सात जलवाहतूक रो सेवा लवकर सुरू करण्यासाठी अडथळे दूर करणे आठ प्रलंबित विकासकामांमध्ये गती आणण्यासाठी ठेकेदारांवर कार्यक्षमतेचा दबाव नऊ सार्वजनिक सुविधा उद्याने वाचनालये दवाखाने यांचे नूतनीकरण दहा स्वच्छ भारत अभियानास गती व कचरामुक्त मोहिमेची प्रभावी अंमलबजावणी अकरा आपत्ती व्यवस्थापनासाठी व्यवहारिक व व्यापक आराखड्याची अंमलबजावणी यावेळी पत्रकारांशी बोलताना दीपेश म्हात्रे म्हणाले कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात दोन हजार चौदापासून आजपर्यंत कोणत्याही आयुक्तांना त्यांचा पूर्ण कार्यकाळ मिळालेला नाही सर्वांना केवळ जवळपास चौदा ते सोळा महिन्यापुरताच कार्यकाळ मिळाल्याने प्रशासन व विकासकामांमध्ये सातत्य राहिलेले नाही सध्याचे आयुक्त अभिनव गोयल यांना तरी त्यांचा कार्यकाळ पूर्ण करू द्यावा अशी आमची राज्य सरकारकडे मागणी आहे तसेच त्यांनी स्पष्ट केले की डोंबिवली शहर व कल्याण ग्रामीण परिसरात नागरिकांना अनेक मूलभूत समस्यांना तोंड द्यावे लागत असून या समस्यांवर त्वरित व ठोस उपाययोजना राबवण्याची गरज आहे आयुक्तांनी सर्व मुद्दे समजून घेतले असून सकारात्मक कारवाईचे आश्वासन दिले आहे या निवेदनाद्वारे प्रशासनाचे लक्ष वेधून डोंबिवली व कल्याण ग्रामीण विभागाच्या सर्वांगीण विकासासाठी तातडीने पावले उचलण्याची मागणी करण्यात आली आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सर्व पदाधिकारी आज आम्ही नवीन आयुक्तांची भेट घेतलेली आहे डोंबिवली कल्याण कल्याण ग्रामीण या विविध समस्यांवरती आयुक्तांशी सविस्तर चर्चा केलेली आहे या महापालिकेचं एक दुर्दैव आहे की या पालिक महापालिकेमध्ये एकही आयुक्त त्याचा कार्यकाल पूर्ण करत नाही आपण जर दोन हजार चौदापासून बघितलं तर प्रत्येक आयुक्ताला जास्तीत जास्ती सोळा ते पंधरा महिने मिळालेले आहेत या आयुक्तांनी त्यांचा कार्यकाल पूर्ण करावा अशी विनंती आम्ही राज्य सरकारला करू पण त्यांना त्यांचा कार्यकाल पूर्ण करून द्यावा आणि डोंबिलीमध्ये असतील कल्याण ग्रामीणमध्ये असतील विविध समस्यांना लोकांना आज तोंड द्यावं लागतं आहे कॉन्क्रीट रस्त्यांमध्ये मोठा भ्रष्टाचार चालू आहे ज्या कॉन्क्रीट रस्त्यांसाठी तीनशे पन्नास कोटी रुपयाचा निधी या महापालिकेमध्ये आला होता ॲज पर डी पी न करता ते रस्तेमध्ये जास्तीत जास्ती सेव्हिंग केलेली आहे आणि आजूबाजूच्या रस्त्यांमध्ये जिथे कुठलीही ऑर्डर नाही अशा रस्त्यांमध्ये कॉन्क्रीट टाकण्याचं काम सुरू आहे त्या आयुक्तच्या निदर्शनास आम्ही आणून दिलेलं आहे त्याचबरोबर मलनिस्तारण व्यवस्था जी डोंबिलीतली आणि कल्याण ग्रामीणमधली एकदम शून्य झालेली आहे ती मलनिस्तारण व्यवस्था व्यवस्थित करावी त्याचबरोबर सत्तावीस गावातली जी अमृत योजना आहे त्याचं काम जे संतगतीने सुरू आहे ते तातडीनं त्या कामाला गती आणून द्यावी आणि हे काम करत असताना आज आपण जे सत्तावीस गावांमधल्या पाण्यासाठी एम आय डी सीवर अवलंबून आहे ती एम आय डी सीवरची अवलंबता आपलं स्वतःचं डब्ल्यू टी पी वॉटर ट्रीटमेंट प्लांट तयार करून स्वतःची जलव्यवस्था सुरू करावी असा असे निवेदन आम्ही आयुक्तांना दिलेलं आहे आयुक्त सकारात्मक होते आणि आयुक्तांकडनं करन आम्हाला खूप अपेक्षा आहेत आणि चांगलं काम होईल अशी भविष्यकाळामध्ये आपण अपेक्षा करू